नुकतंच बदलापूर शहरात एक चर्चेचा विषय ठरला, तो म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका लोकनेत्याच्या कार्याची घेतलेली दखल. इवल्याशा पावलांनी जी घरदार सजवी, लक्ष्मीच्या पावलांनी येऊन घरात समृद्धी रुजवी, अशा परीचे येणे प्रत्येक घरात व्हावे, जिच्या येण्याने आयुष्य सुंदर होऊन जावे. आता विषय तुमच्या लक्षात आलाच असेल. भाजपाचे स्थानिक माजी नगरसेवक किरण भोईर यांची किसन कन्या जन्म उपक्रम. किरण भोईर यांच्या संकल्पनेनं सुरू असलेल्या पाचशे एक्कावन्नव्या बेबी किटचं वाटप थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे आणि किरण भोईर यांच्या उपक्रमाचं विशेष कौतुकही केलं आहे. याचाच आढावा आपण या बातमीच्या माध्यमातून घेणार आहोत. घरात मुलगी जन्माला येते त्या घराचं नशीब उजळतं. केवळ भाग्यवंतांच्याच घरी देव मुलगी देतो असेही म्हणतात. मुलगी ही वडिलांच्या हृदयाचा तुकडा असते आणि आईची खरी मैत्रीणही असते. जन्माला आल्यापासूनच तिच्यामुळे घर आनंदानं उजळून निघतं. तिच्या निरागस रूपानं ती प्रत्येकाला लळा लावते. अशा या गोंडस परीचं स्वागत करण्यासाठी बदलापुरात माजी नगरसेवक किरण भोईर यांनी गेल्या वर्षभरापासून एक अनोखी शक्कल लढवली. बदलापुरातील एक नाही, दोन नाही, शंभर नाही तर तब्बल साडेपाचशे मुलींच्या जन्माचं स्वागत किरण भोईर यांच्या माध्यमातून आतापर्यंत करण्यात आलंय. या मुलींना बेबी किटचं वाटप किरण भोईर आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर रचना भोईर यांच्या माध्यमातून करण्यात आलंय. त्याचबरोबर सुकन्या समृद्धी योजनेचं खातं उघडून देऊन त्याचा पहिला हप्ता देखील किरण भोईर हे स्वतः भरत असतात. आता त्यांना ही प्रेरणा कुठून आली हे सुद्धा पाहूयात. किरण भोईर यांना अशी काम करण्याची प्रेरणा एका पुस्तकातून मिळाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजामाता यांचे वडील लखोजी जाधव यांना जिजामाता यांच्या रूपात कन्यारत्न प्राप्त झाले होते. त्यावेळी त्यांनी हत्तीवरून साखरपान वाटलं होता. त्यांनी हाच आदर्श घेत सध्याचा मॉडर्न जमाना पाहत बेबी किट वाटपाची सुरुवात केली. त्यांच्या या उपक्रमाबद्दल सर्वत्र त्यांचं कौतुक होताना दिसून येतं. त्यातच काही दिवसांपूर्वी किरण भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना फोनवर शुभेच्छा दिल्या होत्या. या दरम्यान झालेल्या संवादामध्ये देखील देवेंद्र फडणवीस यांनी किरण भोईर यांच्या या उपक्रमाचं तोंड भरून कौतुक केलं होतं. त्याचबरोबर बोलताना एक आश्वासन देखील दिला. ज्यावेळेस तू पाचशे मुलींना बेबी किटचं वाटप करशील त्यानंतर मी स्वतः पाचशे एक मुलीच्या जन्माचं स्वागत स्वतः किट देऊन करल, असा शब्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा शब्द पाळला देखील.
नुकतीच देवेंद्र फडणवीस यांनी बदलापूर शहराची भेट घेतली. यावेळी पाचशे एक्कावन्नाव्या मुलीला तिच्या पालकांसमवेत बेबी किटचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर यावेळी देखील देवेंद्र फडणवीस यांनी किरण भोईर यांचं विशेष कौतुक केलं व त्यांच्या स्वतःच्या हस्ते पाचशे एकावन्नाव्या बेबी किटचं वाटप त्यांनी स्वतः केलंय.
ठिकाणी राबवलेलं आहे. तर हे कन्यारत्नाचा लाभ ज्यांना होतोय त्या सर्वांना या ठिकाणी एक किट देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जात आहे. आणि अनेक कन्यांचा जन्म झाल्या झाल्या साहेब, ही एक अभिनव संकल्पना आहे की आता मुलींचा जन्मदर कमी आहे. एक हजार मुलांच्या मागे आठशे चौऱ्याऐंशी कन्यारत्न आहेत आणि त्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करतो. आणि ज्या घरी कन्या कन्या जन्माला आली आहे त्या परिवाराला देखील या ठिकाणी आमदार साहेब आणि भारतीय जनता पार्टी यांच्या पाठीशी आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K, one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.